जे विनोद झगडे जात आहेत ते स्वार्थासाठी जात आहेत. त्यांना शिवसेनेने भरपूर काय दिलं. कमी वयामध्ये त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष दिलं व म्हणजे बांधकाम समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, आरोग्य समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, तरीसुद्धा ते समाधानी नाही आहेत. आणि नंतर शिवसेनेचं त्यांना उबाठा पक्षाने त्यांना एक तालुका प्रमुख हे मोठं महत्त्वाचं पद दिलं. अजून त्यांना काय पाहिजे होतं? त्यांनी पैसे तर संघटनेत खूप कमवले.
आपण पाहत आहात Pavan News.
चिपळूणमध्ये उबाठा पक्ष सक्षम आणि मजबूत आहे. आज जरी चिपळूणचे पूर्वी जे आमचे काम करत होते ते विनोद झगडे तालुका प्रमुख म्हणून, त्यांचा लवकरच पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षात होणार आहे असं संपूर्ण चिपळूण तालुक्यामध्ये चर्चा आहे. आणि ते त्या शिवसेनेच्या शिंदे गटाच्या रांगेत उभे आहेत हे देखील आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे त्यांचा प्रवेश निश्चित आहे. परंतु ते गावोगाव जाऊन विभाग विभागामध्ये जाऊन काही कार्यकर्त्यांना संभ्रमित करतायत की शिवसेनेची कार्यकारिणी माझ्याबरोबर आहे. जरी ते तालुका प्रमुख असले तरी आजच्या घडीला ते एकाएकी आहेत. त्यांच्यावर कोणताही पदाधिकारी नाही आहे, कोणता विभाग प्रमुख नाही आहे. कदाचित 4-2 कार्यकर्ते त्याच्या गावातले असतील, बाकी त्याच्यावर तालुक्यातील सर्व संघटना आज आमची उबाठा पक्षाबरोबर आहे. आम्ही जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आहे. आणि प्रत्येक विभाग प्रमुख आमचा त्या त्या विभागात आमची संघटना उबाठा संघटना सक्षम करत आहे आणि त्यामध्ये सक्रिय आहेत आणि कार्यकर्ते आहेत, कार्यरत आहेत. आपल्या सर्वांना माहीत आहे की शिवसेनेमध्ये किती आले आणि गेले. मी स्वतः शिवसेनेचा 41-42 वर्ष शिवसेनेत म्हणून काम करतो. शाखा प्रमुख ते तालुका प्रमुख, तालुका प्रमुख त्या समन्वयक म्हणून काम करतो. एक ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून काम करतो. आम्ही आले कोण गेले कोण ह्याची कधी यादी तयार केली नाही. शिवसेनेने भल्या भल्यांना मोठे केले आणि या शिवसेनेमधून गेल्यानंतर चिपळूणमध्ये सुद्धा शिवसेना कधी हलली नाही. मग राणे असतील, राज ठाकरे असतील आणि मध्ये इथले आमचे कोण स्थानिक आमदार असतील, मग सदानंद चव्हाण असतील, तरी त्यांच्यावर कार्यकर्ते गेले नाहीत. आणि आज मात्र विनोद झगडे जातोय म्हणून चिपळूणची उबाठा आज अडचणीत आलेली आहे असं काही नाही आहे. चिपळूणची संघटना उबाठा ही संघटना उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, आपले जे संजय आपले विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली, भास्करराव जाधव यांच्या नेतृत्वाखाली आज भक्कम आणि सक्षम आहे. आम्हाला कोणाची भीती वाटत नाही. आम्हाला विरोधक येतील, आमच्यावर काहीतरी अन्याय करतील, ते त्यांना कदापि शक्य नाही. परंतु जे आता जे गेलेत ते निव्वळ स्वार्थासाठी जात आहेत. जे विनोद झगडे जात आहेत ते स्वार्थासाठी जात आहेत. त्यांना शिवसेनेने भरपूर काय दिलं. कमी वयामध्ये त्यांना जिल्हा परिषदेचं अध्यक्ष दिलं व म्हणजे बांधकाम समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, आरोग्य समितीचं अध्यक्षपद दिलं होतं, तरीसुद्धा ते समाधानी नाही आहेत.
आणि नंतर शिवसेनेचं त्यांना उबाठा पक्षाने त्यांना एक तालुका प्रमुख हे मोठं महत्त्वाचं पद दिलं. अजून त्यांना काय पाहिजे होतं? त्यांनी पैसे तर संघटनेत खूप कमवले आणि आज सांगतात की माझी आर्थिक बाजू नाजूक आहे, मी संघटनेसाठी पैसे खर्च केले. खर्च किती केले आणि कमवले किती हे सांगायची त्यांची तयारी नाही आहे. त्यांनी खर्चापेक्षा कमवले खूप. खर्च कदाचित त्यांनी 25 पैसे केला असेल, पण 12 त्यांनी कमवलेलं आहे. आणि ते कमवलेली संघटना आणि कमवलेलं नाव आज घेऊन जात आहेत. त्यांना थोडं थोडं सोपं नाही आहे. संघटना आज आमच्याबरोबर आहे. संघटना ही अबाधित आहे आणि अबाधितच राहणार आहे.